नमस्कार. आज वसई विधानसभेतून सौ स्नेहा दुबे पंडित यांचा विजय झालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जिल्हा अध्यक्ष साहेब आहेत, हे काय सांगणार ते ऐकूया. साहेब नमस्कार, फार फार कॉंग्रॅच्युलेशन. तुम्हाला कसं काय वाटतंय आणि काय पहिली प्रतिक्रिया काय असेल तुमची?
ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जीत आहे, जी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे त्याची जीत आहे. आणि वसई विरार मधील जनतेला परिवर्तनाची आवश्यकता होती. गेली तीस पस्तीस वर्ष एका परिवाराची सत्ता या वसईवर राज्य करत होती आणि ती वसईकर जनतेला मान्य नव्हती आणि त्याचाच परिणाम म्हणून आज वसईकर जनतेने हा उठाव केलेला आहे आणि वसईमध्ये महायुतीचे दोन्ही उमेदवार राजन नाईक आणि स्नेहा दुबे आज मोठ्या मताने विजयी झालेले आहेत.
तुमचा पालघर जिल्ह्यात देखील मोठा विजय झालेला आहे, तर तुम्ही काय सांगाल? लाडकी बहीण हा फॅक्टर तुम्हाला कुठे जास्त उपयोगी पडला असं वाटतंय का?
महायुतीचं सरकार नेहमीच महिलांचा सन्मान करत आलेला आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांचा सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि महिलांनी या योजनेच्या माध्यमातून जे दिलेलं त्यांना योगदान आहे त्याचाच परतफेड त्यांनी मतांच्या माध्यमातून केलेली आहे.
आता तुमचा पुढचा संकल्प काय असणार?
या मा- येत्या महापालिकेत महायुतीचं सरकार आणण्यासाठी आम्ही सर्वजण नियोजनबद्ध काम करून मोठ्या फरकाने महायुती या महानगरपालिकेत भगवा फडकावेल.
तर तुम्ही ऐकलं, आजच्या विजयानंतर बीजेपीचं म्हणणं आहे की आम्ही महानगरपालिका देखील जिंकू, महानगरपालिकेवरती देखील भगवा राहील. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, वसई.